Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सांगलीमध्ये होणार मोठा भूकंप, संजय काका पाटलांचं चाललंय तरी काय?
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number one result,
Number one teaching quality,
number one infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
खरं तर सांगली जिल्ह्याचे दोन टर्म खासदार असणारे संजय काका पाटील गेल्या काही दिवसापासून राजकारणापासून चार हात लांबच दिसत आहेत. सलग दोन वेळा लोकसभेचं मैदान मारल्यानंतर तिसऱ्या वेळी हॅट्रिक करायची म्हणून ते भारतीय जनता पार्टीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. मात्र अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी त्यांचा पराभव केला. यानंतर मात्र संजय काका पाटील यांनी झालेला पराभव मान्य करून त्यांनी पुन्हा जोमाने काम करू असा निश्चय केला. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात तासगाव कवठे महांकाळमधून कोण उतरणार अशी चर्चा होती. निवडणुकी अगोदर गेले काही दिवस रोहित पाटील यांच्या विरोधात संजय काका पाटील यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील हे निवडणूक लढवतील अशी शक्यता होती. त्या दृष्टीनं प्रभाकर पाटील यांनीही साखर पेरणी केली होती. मात्र ऐनवेळी संजय काका पाटील यांनी आपले सुपुत्र प्रभाकर पाटील यांना थांबवत स्वतःच आमदारकीचा शड्डू ठोकला. महायुतीमधील घटक पक्ष असणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात जाऊन त्यांनी त्या पक्षाचं तिकीटही घेतलं. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील रोहित पाटील यांच्या विरोधात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी या पक्षातील घड्याळ या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली. आपल्याला चिन्ह घड्याळ मिळालंय आणि जनता दहा वर्षातील विरोधकांच्या कामकाजाला कंटाळले, त्यामुळे विजय हा आपलाच असेल या उद्देशानं संजय काका पाटील यांनी आमदारकीच्या निवडणुकीत लढण्याचा निर्णय घेतला. निवडणूक सुरू झाली, प्रचार सुरू झाला, अनेक मुद्दे तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात गाजले. काट्याची टक्कर होईल असं असताना मात्र रोहित पाटील यांनी संजय काका पाटील यांना पराभवाची धूळ चारली.
एकीकडं लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव विसरून संजय काका पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत विजय मिळवायच्या दृष्टीनं निश्चय केला होता. मात्र दुसरीकडं विधानसभा निवडणुकीत ही त्यांना पराभवाची चव चाखावी लागली. भारतीय जनता पार्टीतून राष्ट्रवादीच्या अजित पवार गटामध्ये प्रवेश करून त्यांना आपलं पुनर्वसन होईल असं वाटत असताना त्यांचा घात झाला. आता संजय काका पाटील गेल्या काही दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यक्रमात दिसत आहेत. त्यांचं मन राष्ट्रवादीमध्ये रमत नाही. त्यांनी पुन्हा भाजपमध्ये येण्यासाठी हालचाली सुरू केल्याचं समजतंय. परंतु भारतीय जनता पक्षातीलच काही नेत्यांना संजय काका पाटील हे पक्षात नको आहे. त्यांच्या पक्षप्रवेशाला काही जणांचा विरोध आहे. त्यामुळे संजय काका पाटील यांचे भारतीय जनता पक्षातील माघारीचे चिन्हे तूर्त तरी दिसत नाहीत. मात्र संजय काका पाटील हे एक चतुर राजकारणी आहे. लोकसभा निवडणुकीत त्यांचे तिकीट कापलं जाणार अशी चर्चा असताना मात्र सलग तीन वेळा त्यांनी वरिष्ठ पातळीवरून तिकीट मिळवून आणलं होतं. त्यामुळे यावेळी देखील ते आपली जादू दाखवतील आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीत ते दिसतील असे अनेक जण बोलतात. येत्या काही दिवसात संजय काका मोठा निर्णय घेणार असून सांगली जिल्ह्यातील राजकारणात ते भूकंप करणार असल्याची चर्चा सांगली जिल्ह्यात आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.